तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी कामठा या गावी मित्रांनो आलेला आहे. तर या गावाचा मित्रांनो खूपच मोठा म्हैस बाजार असतो. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण या कामठ्या म्हैस बाजाराची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला गावरान, मुरा, जाफराबादी म्हशी तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. खूप मोठा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तुम्हाला आजचा संपूर्ण या कामठ्या म्हैस बाजाराचा बाजारभाव तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकऱ्याच्या पण या ठिकाणी या बाजारामध्ये म्हशी येतात आणि व्यापाऱ्याच्या पण खूप खूप मोठ्या दावणी असतात मित्रांनो. तर तुम्हाला पहिल्यांदा आपण आपल्या चॅनलवर ह्या म्हैस बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता खूपच चांगल्या म्हशी आलेल्या आहेत या ठिकाणी. तुमच्या दोन आता
गणेश दशरथ गणेश दशरथ
हां त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. आता तुम्हाला संपूर्ण मी शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या संपूर्ण म्हशी तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर यांच्या दादापाशी आलेला आहे. दादा काय सांगली किंमत याची?
नव्वद हजार.
मित्रांनो नव्वद हजार रुपये किंमत आहे याची. किती विताना होई? दुसऱ्या विताना वगैरे आहे मित्रांनो. गावरान येते ना?
गावरान.
आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे ना?
पाच पाच दिलेले.
पाच पाच लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. दहा दहा लिटर प्लस झालेली आहे. तर दादा तुझा फोन नंबर सांग.
सत्त्याण्णव तीस ऐंशी झिरो सात त्र्याऐंशी.
आता किती म्हैस लागलेली आहे?
या झालेली आहे.
वेळ झालेली आहे मित्रांनो. किती चार पाच दिवस घेईन ना? तर या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला पाठीमागून म्हशी सडे पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर याची काय म्हणली किंमत?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर सडं पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. ही पण लागलेली म्हैस आहे. काय सांगली याची किंमत? एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो या म्हशीची. किती विताना दादा ही?
तिसरं नाही आता.
तिसऱ्या विताना वगैरे आहे. चार पाच दिवस घेईन ना? मग काय चालेल, चार पाच दिवस घे मित्रांनो. तर तुमचा दादा नाव सांगा.
मंगेश सोळंके, राहणार वसमत.
वसमत का? तर तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
सत्त्याण्णव तीस ऐंशी झिरो सात त्र्याऐंशी.
सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हा होईल ना.
सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर वसमतचे व्यापारी व्यापारी आहेत ना?
हा.
व्यापारीच आहेत मित्रांनो. तर आपलं नाव सांगा. आकाश सूर्यवंशी. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. या ठिकाणी खूपच चांगल्या मुरा जातीच्या पण म्हशी तुम्हाला ह्या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. कोणाच्या होईल? काय सांगली का किंमत याची? चाळीस हजार किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता एकच नंबर आहे. तिच्या खाली काय आता वगैरे आहे? दूध काय चालू आहे ना मित्रांनो? दोन टायमाच दहा लिटर प्लस झालेली म्हैस आहे. तुम्हाला पाठीमागून सडं पण दाखवतो.
अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मु- मुरा जातीची वगैरे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दे- देण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. काका, नंबर सांगा हो तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पाचशे साठ पाचशे साठ दोनशे पंच्याण्णव.
हां. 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 गाव कोणतं आहे?
पुसद.
या व्यापारी आहेत का शेतकरी? या व्यापारी आहेत मित्रांनो.
हो, व्यापारी.
तर अ, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूपच चांगल्या म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. तुम्हाला संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमचीच आहे का? तुमची आहे का? का म्हैस कोणाची होई? तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मुरा जातीच्या म्हशी शेतकऱ्याच्या खूपच पाहायला भेटणार आहेत. तर या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर दादा, काय सांगली किंमत याची?
पंच्याण्णव हजार.
किती वितान आहे?
चौथ्या नाही.
चौथ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. आणि अं, आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे?
पाच पाच.
पाच पाच लिटर दूध दिलेलं आहे. आणि अं, अं, तुमचा फोन नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी तेहतीस चोवीस झिरो नऊ.
हां. शेतकरी का व्यापारी? या शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता.
शेतकरी.
मुरा जातीची म्हैस आहे. आता किती दिवस राहील तिची विलायला? आठ दिवस राहिलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. अं, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, चा- चौथ्या वितान वगैरे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, खूपच चांगल्या शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत बाजारामध्ये, पाहू शकता तुम्ही. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. काय सांगली याची किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार का? किती वितान आहे?
पहिला इथं.
पहिल्या वितान वगैरे आहे मित्रांनो. हिच्या खाली काय आता? खाली आहे मित्रांनो, हिच्या खाली पाहू शकता, पहिल्या वितान वगैरे आहे. तर किंमत कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
आठ नऊ डबल नऊ डबल आठ सत्तेचाळीस सतरा.
हां. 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 तर अं, किती दूध चालू आहे?
इथं अडीच अडीच आहे.
अडीच अडीच लिटर दूध आहे मित्रांनो. पाच पा, पाच लिटर प्लस झालेली आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, खूपच चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. तर तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी मी आज सुरुवातीला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर गुरुवारचा आपला परभणी खंडोबा म्हैस बाजार टाकलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा हा ग- परभणीचा अं, खंडोबा म्हैस बाजार आहे. तुम्ही जाऊन पाहू शकता. दहा हजार लोकांना बघलेला व्हिडिओ आहे मित्रांनो ते. अं, काय सांगली हो किंमत याची? ऐंशी हजार किंमत सांगली. गावरान आहे का? गावरान म्हैस म्हैस आहे मित्रांनो. किती वितान आहे हो? चौथ्या वितान वगैरे आहे. आणि किती दिवस राहते विलायला यायचे? दोन चार दिवस घेईन मित्रांनो. अं, तुमचं गाव कोणतं आहे? घोडा कामठे इथलेच आहात ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याऐंशी पासष्ट तेवीस.
हां. शेतकरी आहे ना? शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. दूध का दिली आधीची त्याला म्हणली? दूध का दिलेलं आहे?
दूध चार लिटर एका टायमाला.
हां. एका टायमाला मित्रांनो चार लिटर आहे. आठ लिटर प्लस झालेली आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. सडं पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबर आहे. तर सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला या बाजारामध्ये गावरान, मुरा, जाफरबादी तुम्हाला जास्त म्हशी पाहायला भेटणार शेतकऱ्याच्या. काय सांगली हो काका किंमत तिची? बहात्तर हजार किंमत सांगली. किती विता नाही?
हो.
किती किती विलेली आहे?
दोनदा दोनदा.
दोनदा विलेली आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो छप्पन एकोणपन्नास.
हां. व्यापारी का शेतकरी? हा, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो.
शेतकरी.
आधीचे तर दूध का दिलेलं होई ना?
चार चार.
चार चार लिटर दूध दिलेलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकच नंबर म्हैस आहे.
हातभर काल बाहेर निघते ती.
तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी खूपच चांगली अं, म्हैस आहे. मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय काय सांगली किंमत तिची?
हिचे आता एक पाच सांगितले.
हा, एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायची. किती विता नाही?
हे दुसरी पाच
आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे ना? पाच पाच लिटर झाली दिलेलं आहे मित्रांनो. दहा दहा लिटर पुढे झालेली आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट
हा,
त्र्याण्णव अठ्याहत्तर सदुसष्ट. म्हैस म्हैस हो.
तेच नंबर आहे ना काका? नंबर हा हा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणऐंशी सत्तेचाळीस छत्तीस.
तर मित्रांनो, मुरा जातीची म्हैस आहे, दुसऱ्या वितान वगैरे आहे. तर काका, हरियाणा मुरा म्हैस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काका, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊ शकते.
सौदे सौद्यामध्ये किंमत सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. तर क्वालिटी एकच नंबर आहे. दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, खूपच मोठ्या मोबाईलची म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दादा, किंमत काय सांगली व्हायची?
एक पंधरा.
एक लाख पन्नास हजार का? किती वितान आहे?
दुसऱ्या इथं.
दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी आहे. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव झिरो पाच अठ्याहत्तर.
हां, आता किती दिवस राहील तिची विलायला?
आठ आठ दिवस.
आठ दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. आणि अं, दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला?
पहिले त्याला चार चार दिलेला.
पहिले त्याला चार चार लिटर दूध दिलेलं आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होऊन जाईल.
तर व्यापारी आहे तुमचे, कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
घोडा कामठा, उमरखेड, वाशिम.
हां, तर मित्रांनो, व्यापारी आहेत, त्यांच्यापाशी खूप चांगल्या क्वालिटीच्या अं, म्हशी भेटून तुम्हाला भे- भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. सड पाहू शकता मित्रांनो तुम्ही. आडलची क्वालिटी एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बाजारामध्ये, आपल्या कामठ्या बाजारामध्ये गावरान जातीच्या खूपच म्हशी पाहायला भेटणार आहेत. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. अं, दादा, काय किंमत सांगली याची?
पंचवीस बहात्तर.
बहात्तर हजार का? किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो, गावरान वगैरे आहे. तर किंमत काय कमी जास्त होईल ना? तुझा फोन नंबर सांग.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेहतीस चाळीस चौतीस.
हां हां हां. तर अं, दूध का दिलेलं आहे आधीच्या विताला दूध?
आधी त्याला तीन तीन दिलेला आहे.
तीन तीन दिलेलं आहे का? तर मित्रांनो, तीन तीन लिटर दूध दिलेलं आहे. तर कोणालाही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
असं काही ताणच घ्यायचं नाही, असं व व पाय वडून करायचं दूधही बी.
ही पण तुमची आहे का? हिची काय म्हणली किंमत? पंच्याण्णव हजार किंमत सांगायची. किती वितान आहे? दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो पाहू शकता तुम्ही, सड पाहू शकता. तर मित्रांनो यांचीच म्हैस आहे. तर दूध काय दिलेलं आधीच्या विताला?
पहिल्याही त्याला साडेतीन चार दिलेला आहे.
पहिल्या विताला तीन साडेतीन एका टायमाला ना, एका टायमाला मित्रांनो चार लिटरचं जवळपास दूध दिलेलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पुण्या गावचे.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकरी ना काका, शेतकऱ्याची म्हैस आहे नाही? तर शेतकऱ्याची म्हैस मित्रांनो पाहू शकता, टॉप क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. अडल्टची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर म्हैस आहे. का काय सांगली हो किंमत तिची? एक लाख रुपये किंमत सांगा. हिच्या खाली काय आता?
काहीच नाही का
गाभण आहे का? मला वाटतं ती गा- गाभण आहे मित्रांनो. किती दिवस राहिले विलायला याचे?
हे जे तिचे तेरा दिवस
तेरा दिवस राहिलेले आहेत. किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. आधीच्या वितान दूध काय दिले आहे काका? पाच पाच लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, दहा लिटर प्लस झालेली आहे. गाव कोणतं तुमचं? तर तुमचा फोन नंबर सांगा. काय फोन
नव्वद एकवीस बावीस एकवीस पंचेचाळीस.
किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो अं, कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाच पाच लिटर प्लस झालेली आहे, दहा लिटर प्लस झालेली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याची म्हैस आहे. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता खूपच चांगला वगैरे आणलेले आहेत. दादा काय सांगली याची किंमत? पन्नास हजार किंमत सांगितली आहेत, पाहू शकता. अं, पहिले वितान आहे का? दोन्ही पण पहिल्या वितान आहेत मित्रांनो, दोन्ही पण पहिल्या वितान वगैरे आहेत. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? हिची काय म्हणली? पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगाल दोन्हीची पण. हिची पन्नास आणि हिची पंच पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगेल. तर अं, कोण्या जातीच्या मुरामध्ये आहेत का?
क्रॉस मुरा.
क्रॉसिंग मुरा आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
शिरसम.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास तेवीस चौऱ्याहत्तर छप्पन.
तर दादा किती महिन्यात लागलेल्या त्या म्हशी?
हे पंधरा जनता दोन्ही बी.
मित्रांनो दोन्ही पण पंधरा पंधरा दिवस घेतात. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
या माताला घ्या युट्यूबवर.
तर मित्रांनो या ठिकाणी पण शेतकऱ्याची खूपच चांगली म्हैस आलेली आहे. तुम्ही क्वालिटी पाहू शकता म्हशीची, एकच नंबर आहे. सड पाहू शकता तुम्ही. हिच्या खाली काय आहे आता?
खाली आहे.
खाली आहे मित्रांनो. दूध काय चालू आहे काका?
साडेतीन साडेतीन
साडेतीन साडेतीन लिटर दूध चालू आहे मित्रांनो. किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे का? दुसऱ्या वितान नवट वगैरे आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस बहात्तर ऐंशी अडतीस.
हां, गाव कोणतं आहे?
येळी.
अं, कि- किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे, तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याच्या खूपच चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. गावरान म्हैस आहे. का काय काय सांगली व्हायची किंमत?
हिची हिची बहात्तर.
हां, बहात्तर हजार किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आता हिच्या खाली काय?
गाभण आता
गाभण आहे का? किती महिन्याची लागलेली आहे?
ते आता तुरंत आता आठ दहा दिवसात येते.
आठ दहा दिवस घेईन मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो हो.
किती वितान आहे?
दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो, ही पाहू शकता तुम्ही. आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे?
अगोदर तीन तीन दिलेलं आहे.
तीन तीन लिटर दूध दिलेलं आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
हरडप.
हिची काय म्हणली किंमत?
हिचे पासष्ट म्हणलो.
पासष्ट हजार आहे. हिच्या खाली काय? हे म- हे गाभण आहे का तुमचं?
हिचे बी गाभणच नाही.
नाही नाही गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दोन्ही पण गाभण म्हशी आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहेत.
अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काका तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट शेहेचाळीस झिरो दोन पंचवीस.
हां, किंमत कमी जास्त होईल ना? तर किंमत कमी जास्त होईल ना? दूध काय दिलेलं आधीच्या त्याला?
तीन साडेतीन साडेतीन दिलेलं आहे.
साडेतीन साडेतीन दिलेलं आहे. किती वितान आहे म्हणली?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. तुमची ती अडलची क्वालिटी दाखवत होते, त्या ठिकाणी बैल आहे लात मारीन. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी खूपच चांगल्या शेतकऱ्याच्या म्हशी आल्या आहेत मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीची म्हैस आहे, टॉप क्वालिटीमध्ये म्हैस आहे. दादा काय सांगली किंमत तिची?
हिचे बहात्तर हजार.
बहात्तर हजार. किती वितान आहे?
ही दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान वगैरे आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट सत्त्याण्णव अडतीस सत्तर.
किती म्हैस लागलेली आहे?
सात महिन्याची.
सात महिन्याची लागलेली म्हैस आहे मित्रांनो. तपासून भेटेल ना?
हा, तपासून
तपासून भेटेल मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. गाव कोणते म्हणले तुमचं?
वडगाव.
वडगावचे आहे.
हा, श्याम उत्तमराव चव्हाण.
तर तुमचं नाव काय? तर किंमत कमी जास्त होईल सध्यामध्ये.
होईल होईल.
तर पाहू शकता मित्रांनो, आधीच्या दूध काय दिले दादा आहे ना?
चार चार लिटर काढेल.
चार चार लिटर दूध काढलेलं आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुम्हाला अडलची क्वालिटी दाखवतो. समोर घेता का थोडी? समोर ओढता का तिला? शेतकऱ्याची म्हैस मित्रांनो इथं वडगाव किले वडगाव ना?
नाही, रेडगाव वडगाव इथं नांदेड.
हां, नांदेड बसला का? तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता तुम्ही. तर सात महिन्याची लागलेली म्हैस आहे. या बाजारामध्ये तुम्हाला पाच सहा महिन्याच्या सात महिन्याची लागलेल्या शेतकऱ्याच्या म्हैशी भेटून भेटून जातील. तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तपासून भेटेन तुम्हाला म्हैशी. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही शेतकऱ्याच्या खूपच चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. काय सांगली हो किंमत येते काका?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगा. किती वितान आहे? दुसऱ्या नाही का? दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो, नोट वगैरे आहे त्यांच्यापाशी ती वगैरे मित्रांनो दोन्ही पण दोन दोन वितान आहेत ना? दोन दोन वितान वगैरे आहेत मित्रांनो. तुम्हाला या दोन्ही पण वगैरेची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चा चार चार आठ आठ दूध घेता मित्रांनो हे म्हशी. याची काय म्हणजे किंमत? पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता, नवाट वगैरे आहे. कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण देतो. ही आधीची तर दूध का दिली म्हणलं? चार चार लिटर दिलेलं आहे मित्रांनो. आठ लिटर प्लस आहे, गावरान म्हैस आहे. हिची काय म्हणली? पंच्याहत्तर का? पंच्याहत्तर हजार किंमत सांगा मित्रांनो. ही पण या सात आठ दिवस घेईन. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता. दोन दुसऱ्या वेताना ही पण आहे. किंमत काका दोन्हीची पण कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न एकाहत्तर एकतीस तेवीस.
तर कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
आम्ही घोडाकमठा करतो, वाशिम करतो, सेलू करतो, खामगाव करतो.
हां, तर मित्रांनो व्यापारी आहेत, तर कोणाला या दोन्ही म्हशी पाहिजे असेल तर शोधामध्ये किंमत कमी जास्त होईल. दोन दुसरे दोन दोन होते वगैरे आहेत. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा फोन नंबर सांगा एकदा ना.
शहाण्णव सत्तावन्न एकाहत्तर एकतीस तेवीस.
तर व्यापारी आहेत मित्रांनो, इथल्या जवळपासच्या संपूर्ण म्हैस बाजारामध्ये असतात. कोणाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही यांना स यांचीच भेट द्या. तर मित्रांनो तुम्हाला आता शेतकऱ्याची संपूर्ण म्हैस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला आता व्यापाऱ्याच्या पण म्हैस दाखवतो. टॉप टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत, आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. आज कामठा म्हैस बाजार खूपच चांगला भरलेला आहे.
दादा काय सांगली किंमत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता टॉप क्वालिटीची म्हशी यांच्या दावणीला भेटून जातील तुम्हाला. आणि दादा किंमत कमी जास्त होईल ना? किती वितान वगैरे आहे? तिसऱ्या वितान वगैरे आहे का? विल्ली का का गाभण आहे? दूध काय चालू होईल आता? आठ लिटर दूध चालू आहे एका टायमाला का? दोन टायमाला मित्रांनो आठ लिटर दूध चालू आहे. अं, हिच्या खाली काय म्हणली आता?
आल्या आल्या. वगार वगार.
वगैरे आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न अडुसष्ट त्रेपन्न एकोणसाठ.
हां हां संपूर्ण नाव तुमची आहे का?
नाही, दोनच आहे.
दोनच आहेत का?
हो.
मित्रांनो दादापाशी दोन म्हशी आहेत, पाहू शकता तुम्ही. हिची काय म्हणली? हिची किंमत काय म्हणली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगली. किती महिने लागलेली आता ही?
आठ दहा जिणारी आहे.
आ आठ दहा दिवस घेईन मित्रांनो. अं, मुर्रा जातीची म्हैस आहे. किती वितान आहे ही?
दुसरे येतात.
दुसऱ्या वितान वगैरे आहे. अं, कोणाला पाहिजे असेल तर तुमचा पुन्हा एकदा नंबर सांगा.
सांगायला होता नंबर तुम्हाला.
सांगा.
शहाण्णव सत्तावन्न अडुसष्ट त्रेपन्न एकोणसाठ.
हे दूध काय दिली आधीच्या त्याला?
घेतलेली आहे व्यापारी आहे.
म्हणजे घेतलेली आहे का? घेतलेली आहे.
हम्म, दहा लिटर दूध, दहा.
दहा लिटर दुधाची गॅरंटी द्यायची मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि परभणीचा खंडोबा म्हैस बाजार कोणी पाहिला नसेल तर आपल्या चॅनल जाऊन तुम्ही पाहू शकता. गुरुवारचा बाजार असतो परभणीचा. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता का कामठ्यामध्ये मगर नाव आहे तुमचं. मगर यांची दा दावण खूपच चांगली आहे. यांच्या दावणी तुम्हाला जाफर जाती जातीच्या म्हशी, मुरा जातीच्या म्हशी आणि गावरान म्हशी पण तुम्हाला या बाजारामध्ये या- यांच्या दावणीला पाहायला भेटणार आहेत. दादा याची काय किंमत म्हणली?
तिचे सांगायचे पंच्याहत्तर हजार.
सांगायची पंच्याहत्तर, कमी जास्त होईल ना? किती महिने लागली आता ही?
ती आता जनाली सात आठ दिवस बाकी.
सात आठ दिवस बाकी आहेत मित्रांनो. याची किती वितान आहे दादा ही?
ही दुसऱ्या विकतात.
दुसऱ्या वितान आहे. अं, दूध काय दिले आधीच्या विताला?
तीन चार लिटर द्यायला पाहिजे एका.
मग तीन चार लिटर दे- देईन का?
हो हो हो.
तर किंमत कमी जास्त होईल ना? हे जाफरची काय सांगली?
तिचे सांगायचे प एक्याण्णव.
सांगायचे एक्याण्णव हजार रुपये. याच्या खाली काय?
वगार दिलेली आहे, तीन तीन लिटर दूध आहे ती.
तीन तीन लिटर दूध चालू आहे मित्रांनो. हिला वगार दिलेली आहे. अं, तर यांच्या दावणीला खूपच चांगला म्हशी आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी नंतर शेवटला दाखवतो. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. याची काय म्हणली किंमत दादा?
तिचे
पंच्याहत्तर सांगायचे मित्रांनो, सौद्यामध्ये कमी जास्त होईल. किती विताना होईल?
हो. ही तिसऱ्यांदा समजा.
तिसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी यांच्यापाशी म्हशी असतात. तर तुम्ही अं, घोडे कामठा या बाजारामध्ये आले तर यांच्या दावणीला भेट द्या. जाधव नाव आहे मित्रांनो. याची काय म्हणली कि- किंमत हो?
तिचे सांगायचे पंच्याऐंशी.
सांगायची पंच्याऐंशी हजार रुपये. आणि अं, किती वितान आहे?
ही दुसऱ्या वितात.
अं, किती आठ दिवस राहील त्याचे?
हो.
आठ दिवस घेईन मित्रांनो ही पण म्हैस. हिची काय म्हणली?
तिचे पंच्याऐंशी. तिचे सांगायचे पंच्याऐंशी हजार.
सांगा सांगायचे पंच्याऐंशी हजार. किती वितान आहे?
ती ती जाईल पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तर पण जाईन का? तर त- एकच नंबर मित्रांनो याच्या दावणीच्या म्हशी आहेत. तुम्हाला आडलची क्वालिटी दाखवतो. टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो, सगळं पाहू शकता तुम्ही. तर दादा तुझा फोन नंबर सांगितला.
त्र्याण्णव पंचवीस चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी शहाण्णव.
हां हां किंमत थोडी कमी जास्त होईल संपूर्ण म्हशीच्या. तर सौद्यामध्ये मित्रांनो कमी किंमत कमी जास्त होईल. सगळं पाहू शकता. अं, तर संपूर्ण गॅरंटी आहे ना म्हशीची, सड्याची, अंगाची संपूर्ण संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. पाहू शकता, हॉटेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. नंबर दिलेला आहे, त्यामध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, इथं व्हिडिओ थांबवतो आता. व्हिडिओ आमचा कामठ्याचा म्हैस बाजाराचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, शेतकऱ्यापर्यंत हा हिंगोली जिल्ह्याचा संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून अं, शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले म्हैस बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनल आता सहा सात वाजता व्हिडिओ म्हशीचा येईल.